ज्यांना ज्यांना दोडक्याची भाजी आवडत नाही ना, त्यांनी ही दोडक्याची भाजी म्हणजे याला आपण चटणीसुद्धा म्हणू शकतो, ती तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो दोडके घेतले आहे. हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. याच्या दोन्हीही कडाचे भाग आपण काढून घेऊया. त्यानंतर याच्या शिरा आपल्याला ह्या सोलून घ्यायच्या आहे. दोडक्याच्या ह्या शिरा काढून झाल्या की आपल्याला dodaka अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचा आहे, म्हणजे ते लवकर शिजण्यास मदत होते. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे एकदम बारीक असं dodaka कट करून घेतला आहे. आता त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती सुद्धा बारीक कट करून या दोडक्यावरतीच टाकून घेत आहे, म्हणजे जास्त भांडेसुद्धा भरणार नाही. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या आणि नऊ ते दहा लसूण पाकळ्या जाडसर वाटून घेणार आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये मी दोन पळ्या तेल टाकून घेत आहे. तेल तापलं की आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. अर्धा छोटा चमचा इथे आपल्याला हिंग टाकून घ्यायचा आहे आणि आपण हिरव्या मिरची आणि लसणाचं केलेलं जे वाटण आहे ते टाकून घेऊया. हे अर्धा मिनिटभर आपण परतून घेऊया. आता आपण बारीक चिरलेला dodaka टाकून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा फुल भरून धना पावडर टाकून घ्यायची आहे. मीठ घालूया चवीनुसार आणि इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घेऊन टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तो मसालासुद्धा वाया जाणार नाही. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर आता आपण झाकण ठेवून dodaka शिजेपर्यंत शिजून घेऊया. तर गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटानंतर आपण उघडून बघूया की dodaka शिजला आहे की नाही ते. तर थोडंसं शिजायची कसर राहिली आहे, तर मी पुन्हा एक पाच मिनिट गॅसच्या लो फ्लेमवरती dodaka शिजून घेत आहे. तर दहा ते बारा मिनिट झाले आहे. इथे dodaka शिजला आहे, पण यामध्ये पाणी तसंच राहिलं आहे. तर आपण गॅसची फ्लेम फुल करून हे पाणी आटवून घेऊया. मध्ये मध्ये आपल्याला चमचासुद्धा चालवून घ्यायचा आहे. पाणी आटलं की तयार आहे आपली दोडक्याची छान अशी भाजी किंवा चटणी. ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खा, खूप छान लागते. तर एकदा तुम्ही ही recipe नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंट करून मला नक्की सांगा. व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन recipe सोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.